श्री स्वामी समर्थ. या प्रवासात आपण अडथळे पाहिले, दुःख समजून घेतलं आणि मन बदलताना अनुभवलं. आज अंतिम भागात आपण त्या टप्प्यावर पोहोचतो जिथे काही उरत नाही, फक्त शांतता. चला, या शांततेत प्रवेश करूया. पूर्ण समर्पण, कृपेचा शांततेत विरघळणं. अंतिम प्रवासाची सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. इथपर्यंत ऐकताना कदाचित लक्षात आलं असेल, आपण काही मिळवायला आलो नव्हतो. आपण हळूहळू हलके होत गेलो. हा शेवट नाही, ही स्थिरतेची सुरुवात आहे. पूर्ण समर्पण म्हणजे काय नाही. पूर्ण समर्पण म्हणजे सगळं सोडून बसणं नाही, ते पळ काढणं नाही, ते हार मानणं नाही. पूर्ण समर्पण म्हणजे जबाबदारी पूर्ण करून फलावराचा आग्रह सोडणं. मी विरघळतो तेव्हा. जोपर्यंत मी असतो तोपर्यंत दुःख असतं, कारण मी तुलना करतो, हिशोब ठेवतो, अपेक्षा ठेवतो. पूर्ण समर्पणात हा मी हळूहळू विरघळतो आणि जिथे मी संपतो तिथे स्वामी सुरू होतात. स्वामी मदत कधी करतात? स्वामी मदत तेव्हाच करत नाहीत जेव्हा आपण संकटात असतो. ते मदत तेव्हा करतात जेव्हा आपण आतून तयार असतो. कारण वेळ बदलणं सोपं नाही, पण माणूस बदलणं कठीण आहे. जीवनाची नवीन गुणवत्ता पूर्ण समर्पणानंतर. आयुष्य चांगलं होत नाही, ते सोपं होतं. जिथे जडपणा कमी, विचार कमी आणि स्वीकार जास्त असतो. स्वामींची कृपा म्हणजे चमत्कार नाही. कृपा म्हणजे जग थांबणं नाही. कृपा म्हणजे जग चालू असतानाही आपण त्यातून स्थिर असणं असं आहे. तेव्हा संकट असतं, पण ते आपल्याला हलवत नाही. शांतता. आम्ही शेवटी काही देत नाहीत, ते शांतता देतात आणि शांततेपेक्षा मोठं काही नसतं. कारण शांत माणूस कशालाही सामोरा जाऊ शकतो. मृत्यूसारखी शांतता. या अवस्थेत माणूस मृत्यूलाही घाबरत नाही, कारण तो समजतो, आपण शरीर नाही, आपण अनुभव आहोत आणि अनुभव कधी मरत नाही. शेवटचं सत्य: देव बाहेर शोधणं थांबवलं तेव्हाच तो आत सापडतो. स्वामी वेगळे नाहीत, ते तुमच्या शांततेचं नाव आहे.
अंतिम शब्द. आता काही बोलू नका. फक्त श्वास घ्या आणि आत एक वाक्य शांतपणे उमटू द्या. जे आहे ते पुरेसं आहे. अंतिम समर्पण. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तुमचं आयुष्य तुमच्या हातात नाही, पण तुम्ही योग्य हातात आहात. पूर्णविराम नाही. शौर्य. आज इथे कथा संपते, पण प्रवास नाही. कारण स्वामी आता शब्दात नाहीत, ते अनुभवात आहेत. हळूच म्हणा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आता शब्द थांबतात, कारण इथून पुढे शांततेला शब्दाची गरज नसते. काही मागायचं नाही, काही बदलायचं नाही. फक्त जे आहे ते स्वीकारायचं आहे. जर हा प्रवास तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर शांतपणे मनातून म्हणा, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. या शांततेत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.